उत्तर सोलापूर कन्ना चौक, अक्कलकोट रोडसह शहरात रात्री उशिरापर्यंत विनाकारण रस्त्यावर फिरणाऱ्यावर कारवाई, पोलिसांची माहिती. शहरात पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी रात्री विनाकारण रस्त्यावर फिरणाऱ्यावर कारवाई करण्याचे आदेश दिले होते. त्या अनुषंगाने कन्ना चौक, अक्कलकोट रोड, सत्तर फूट रोड, गुरुनानक चौक या ठिकाणी पोलिसांच्या वतीने काल रात्री उशिरा बारापर्यंत triple seat, drink and drive तसेच चौकात विनाकारण जमाव जमवणाऱ्यावर कारवाई करण्यात आली, अशी माहिती पोलिसांनी दिली.
माननीय पोलीस आयुक्त एम राजकुमार सर यांनी सोलापूर शहरात जे संध्याकाळी रात्री विदाऊट ट्रिपल सीट फिरतात, गोंधळ करत फिरतात, गाड्यांच्या पुंगळ्या करून फिरतात, यांच्यावर कारवाई करण्याबाबत शहरात सात ठिकाणी नाकाबंदी लावलेली आलेली आहे. तसेच पायी पेट्रोलिंग, पायी गस्त सुरू आहे, जेणेकरून शहरात शांतता, सुव्यवस्था चांगली नांदावी, सामान्य नागरिकाला जीवन सुकर व्हावं या दृष्टीने नाकाबंदी लावण्यात आलेली आहे. तरी सोलापूर वासियांनी पोलिसांना सहकार्य करून विनाकारण काही काम नसताना विना रस्त्यावर फिरू नये, गोंगा गर्दी गोंगाट करू नये, असं सोलापूर शहर पोलिसांच्या वतीने मी आवाहन करतो.